आदरणीय राजमाता जिजाऊ महाराजांना त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. संख्येचे सभेचे संकेत थोडस चुकून मी अगोदर बोलतोय त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज या व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे बंधुराज संभाजीराजे, आमचे बंधुराज बाबाराजे, या सत्तावीस वर्षापासून जो संकल्प सोडण्यात आला असे आदरणीय खेडेकर साहेब आणि त्याचबरोबर मराठा मराठा सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड यांचे सर्व पदाधिकारी, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद यांचे सर्व पदाधिकारी, जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आयोजन निमित्ताचे समितीचे संपूर्ण पदाधिकारी आणि उपस्थित त्या संपूर्ण चारशे विसाव्या जयंती निमित्त उपस्थित आपण सर्व लोकशाहीतले राजे, या ठिकाणी खऱ्या अर्थाने फार बोलण्यापेक्षा इतिहास तर आता जवळपास सगळ्यांना माहित आहे, पण या ठिकाणी ज्यावेळेस ही लहान लहान मुलं कडे माझं लक्ष वेधण्यात आलं त्यावेळेस एक विचार माझ्या मनात आला की अलीकडच्या काळात सत्तेत कोण आहे कोण नाही याला फारसं मी महत्व देत नाही, पण मात्र खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी बारकाईने विचार केला पाहिजे. आज नेमकं जे इश्यू आहेत, जे महत्वाचे विषय आहेत ते बाजूला राहतात आणि जे नॉन इश्यू आहेत त्यांना महत्व दिलं नाही पाहिजे, त्यांना महत्व दिलं जातं. त्याचं कारण जर आपण पाहिलं तर अलीकडच्या काळात जिजाऊ महाराज मायसा मासा महाराजांनी तो कान मंत्र शिवाजी राजांना दिला होता त्याचा विसर जवळपास पडलेला आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतं. आणि त्याचं मूळ कारणच हे आहे की ज्या वेळेस तो मूळ मंत्र जिजाऊ मासाहेब महाराजांनी शिवाजी महाराजांनी दिला तो मंत्र काय होता की सर्व धर्म समभाव आणि सर्व जाती धर्मातल्या मध्ये कधी तेढ निर्माण होता कामा नये, सर्वांमध्ये एक जाती धर्मातल्या लोकांमध्ये सलोखा राहावा आणि जाती जातीमध्ये तेढ संपवायचं असेल तर फक्त जो कान मंत्र आहे, जो विचार जिजाऊ माझा माईसाहेब महाराजांनी शिवाजी महाराजांनी दिला आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्यांना दिला, तो आपण जतन केला पाहिजे. तो विचार सर्व धर्म समभावाचा, एक जुटीने प्रगतीचा, शेतकऱ्यांच्या संपूर्ण खास करून त्याच्या उन्नतीचा. सगळ्यात मोठी लोकशाही जर टिकवायची असेल तर फक्त शिवाजी महाराजांचा विचार हीच टिकू शकते आणि त्या देशाची प्रगती नाही. किंवा जसं अब्दुल कलाम साहेबांनी त्यावेळेस विचार मांडला होता की त्या देशाला आपल्याला महासत्तेकडे न्यायचंय, तर केवळ हाच जो विचार आहे तोच त्या देशाला महासत्तेकडे नेऊ शकतो, असं माझं ठाम मत आहे. फार बोलण्यापेक्षा अनेक वक्ते या ठिकाणी आहेत, माझ्यानंतर त्यांचे विचार मांडतीलच. पण एकच सांगतो आपल्याला, कालही तुमचा होतो, आजही तुमचा आहे आणि भविष्यात बदल होणार नाही. शिवाजी महाराजांनी कधी असं म्हणलं नाही की माझ्यामुळं समाज आहे. ते नेहमी म्हणत असत की समाजामुळं मी आहे आणि तीच भावना माझ्या मनात आहे आणि आमच्या दोन्ही भावांच्या मनात आहे. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना केंद्रबिंदू मानून तुमच्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल, रक्त सांडावं लागलं तरी कमी पडणार नाही. जिजाऊ सृष्टीच्या संदर्भात एक आराखड्याची घोषणा केल्या करण्यात आली, ती त्याची माहिती निश्चितपणे घेईल. खरं तर घोषणा केल्यानंतर त्याची पूर्तता होणं गरजेचं आहे आणि नेमकं घोषणा करून निवडणुका पार पडू शकतात. जो तुमच्यासाठी झटणार आहे, जो तुमच्यासाठी प्राणाची बाजी लावणार आहे, अशा व्यक्तीच्या मागे आपण जावं. शेवटी लोकशाहीमध्ये तुम्ही राजे आहात. आमचे सगळे इथं मराठा आरक्षणाचा विषय त्यांनी काढला. वास्तविकरित्या खरं तर ह्याच्यावरती ह्याच्यावरती खरं तर चर्चा होणंच चुकीचं आहे, कारण आरक्षण आरक्षण म्हणजे मला समजत नाही. मागच्या वेळेस बोललो तर प्रत्येकाने माझ्याबद्दल ही प्रतिक्रिया ती प्रतिक्रिया दिली. मी या प्रतिक्रियाला भीक पण घालत नाही. पण मात्र एक लक्षात घ्या, वस्तुस्थिती लक्षात घ्या आपण. आओ एक लक्षात घ्या, मगाशी आता ह्या ठिकाणी ती माझी लहान मुलगी तिथे बसली आहे, ज्या हातात बोर्ड आहे, नको आम्हाला दया, नको आम्हाला हवी आहे संधी. संधी देणारे आम्ही कोण आणि कुठलं शासन तुम्हाला संधी देऊ शकतं? आज जर पाहिलं आपण तर संधी आणि आरक्षणचा भाग जर मुद्दा घेतला जर आपण घेतला तर ते आरक्षण घ्यायचं का नाही घ्यायचं हे तुमच्या हातात आहे. निवडणूक एका वर्षावरती आहे.
समजून घ्या आता मला काय सांगायचं. मी कुठल्या जातीच्या विरोधात बोलत नाही, पण निश्चितपणे प्रत्येकाला समान संधी मिळाली पाहिजे. ही कल्पना ही रास्तच आहे, खास करून शिक्षणाच्या बाबतीत. आणि भविष्य काळात अजून तुम्ही पहा, जग एवढ्या आपण नेहमी म्हणत असतो की एकविसाव्या शतकात आपण पदार्पण केलंय, पण जग आता एवढ्या वेगाने पुढे चाललंय की दररोज वेगवेगळे डेव्हलपमेंट होत चालणार आहे. आणि एक काळ असा येणार आहे, त्याला फार काळ नाही, एक ह्या पाच दहा वर्षातच, की फक्त आरक्षण हा मुद्दा शिल्लक पण राहणार नाही. जो खऱ्या अर्थाने त्याची विद्वत्तेच्या माध्यमातून संपूर्ण अभ्यास जास्त करेल आणि जो प्रगती करेल त्याला संधी मिळणार आहे. आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि मला त्या ठिकाणी आज जिजाऊ महाराजांच्या जन्मस्थानी आलो खऱ्या अर्थाने, आणि तुम्ही तुमच्या सगळ्यांचं दर्शन झालं, मी आभारी आहे. जसं तुम्ही आम्हाला जपता वाटेल त्या परिस्थितीत तुम्हाला अडचणीत कोण आणत असेल तर मला सांगा, मग बघू आपण काय करायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवाजी, जय सिंदखेड राजा. धन्यवाद.
धन्यवाद महाराज. महाराजांनी आपल्या बाणेदार विचारातून खरोखर आपल्याला दर्शन दिलेलं आहे की महाराज नुसते रक्ताचे नाही तर.